नमस्कार. टी ई टीचे पेपर आज तेवीस नोव्हेंबरला झालं. आपण बघितलं होतं की ओ टी सरांनी सर्वात जास्त मराठी विषयाचे जे काही व्हिडिओज आहेत ते पोस्ट केले होते. मराठी विषय आपण बघितला होता आणि आपण जे काही सांगितले होते ते सर्वचे सर्व जवळजवळ सर्व प्रश्न इथं आलेले आहेत. अतिशय सोपा पेपर होता. तुम्हाला किती गुण मिळत आहेत या पेपर एकमध्ये, टी ई टीच्या पेपर एकमध्ये, जे आज तेवीस नोव्हेंबरला झालेला आहे. तर पहिला जो प्रश्न आहे, कारण की आता इथं याचे विश्लेषण करण्याची काही गरज नाही, कारण की आपण सर्व तीर मारून आले आहोत. तर पहिला जो आहे, पुढीलपैकी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असणारे वाक्य कोणते? तर याच्यामध्ये आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला, हा त्याचा काय होईल, उत्तर होईल. आपल्याकडे जो आहे हा सेट डी आहे. तुमच्याकडे ए असो, बी असो, सी असो, प्रश्न तेच आहेत, फक्त त्यांचा जो क्रमांक आहे तो काय असेल, वेगवेगळा असेल. आणि ज्यांच्या सेट डी असेल त्यांना तर बोनस मिळाला समजायचा. तर दुसरा जो प्रश्न आहे, सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ ओळखा. तर हा काय आहे, साधा वर्तमान काळ आहे, कारण की इथं झाडावर घरटे बांधते असं ते साधा वर्तमान काळाचं उदाहरण आहे. त्यानंतर खालीलपैकी द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? तर आई वडील, आई आणि वडील हे हा काय आहे, द्वंद्व समासाचा उदाहरण आहे. त्यानंतर उतार्यावरचे प्रश्न आले आहेत, अतिशय चांगले प्रश्न दिलेले होते. उतारा सुद्धा खूप चांगला होता. तर पहिला आपण प्रश्न बघूया की उतार्यावरचा, की चाफा हलल्यासारखा का दिसत नाही असं जो प्रश्न होता, कारण की त्याच्या उत्तर काही पानगळती झाल्यामुळे. ठीक आहे, हा पहिला त्याचा उत्तर येईल. त्यानंतर चाफ्याची पाने कधी गळून पडतात? तर याचे जे काही उत्तर आहे की हिवाळा सरता सरता, हिवाळा सरता सरता चाफ्याची पाने गळून पडतात. हा इथं कुठे दिलेला आहे, पॅराग्राफमध्ये सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर पानगळती कोणत्या ऋतूत होते? तर याचं स्पष्टपणे असं काही दिलेलं नाही आहे, पण ग्रीष्म, शरद, वर्षा आणि शिरीष हे सर्व काही दिले नाही, पण जनरली ग्रीष्म या ऋतूमध्ये काय होते, पानगळती होते. म्हणजे उत्तर क्रमांक एक त्याच्या काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया की गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी रिकामी जागा हे वाक्य पूर्ण करण्यासाठी कोणता वाक्प्रचार? आता चोराने गुन्हा केला नाही तर पोलिसांनी त्याला काय करतील, चौदावे रत्न दाखविणे. काय होईल, चौदावे रत्न दाखविणे. हा फटाफट छकाचक. ठीक आहे. त्यानंतर कद्रू या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? आता सर्वात अगोदर कद्रू म्हणजे काय, तर कद्रू म्हणजे कंजूस. आता कंजूसच्या विरुद्धार्थी काय होईल, उदार होईल. म्हणजे कद्रू याच्या विरुद्धार्थी काय होईल, उदार हा होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. तुम्ही बघू शकता की सेट डी आहे. त्यानंतर इथं काही अक्षरे दिली होती आणि त्याच्यावर आधारित हा प्रश्न आलेला होता. ह्या अक्षरापासून एक म्हण तयार होते. आता ती म्हण कोणती तयार होते, आता पहिले अगोदर प्रश्न वाचून घेऊया. आकृतीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणारे अर्थपूर्ण म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर म्हण कोणती तयार होईल, चिंता प चिंतीपरा ते येई घरा. म्हणजे आपण जसं करतो ते आपल्याच आपल्याच घरापर्यंत येते. म्हणजे आपण दुसऱ्याविषयी जे आपण वाईट सोच विचार करतो ते आपल्यापर्यंत येते. म्हणजे काय होईल, दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्याचे वाईट होते, हा त्याच्या पर्याय क्रमांक दोन याच्या उत्तर येईल. त्यानंतर मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो या वाक्यातील उद्देश्य भागात एकूण किती शब्द आले आहेत. आता कोणकोणते आहेत ते नाही, त्याच्या उत्तर बरोबर उत्तर काय असायला पाहिजे, तीन असायला पाहिजे. तुमचे कोणकोणते उत्तर बरोबर निघत आहेत ते मला कमेंट्स करून सांगायचं. इव्हन मराठीमध्ये तुम्हाला किती गुण मिळत आहेत हे सुद्धा तुम्ही मला सांगायचं. मला खूप आनंद होईल जर तुम्हाला अठ्ठावीस एकोणतीस तीस गुण मिळतील. त्यानंतर त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्वेष, द्वेष नाही म्हटलं आहे ताई, तर त्वेषच्या याच्या समानार्थी शब्द काय येईल? आवेश, आवेश, ठीक आहे, जोश. त्यानंतर पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर आपण निष्क्रिय कसा लिहितो, है ना, निष्क्रिय कसा लिहितो, तर पर्याय क्रमांक तीन म्हणजे जे काही निष्क्रिय आहे तसं आपण लिहितो, याचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक तीन होईल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न इथे काय दिलेला आहे की शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते, या वाक्यातील उपमेय कोणते म्हटले. आता कोण उपमेय कोणाविषयी बोलतो आपण? चांदण्याविषयी बोलतो. कोणाविषयी बोलतो आपण? चांदण्याविषयी बोलतो. म्हणजे इथं हे चांदणे जे आहे पर्याय क्रमांक तीन याचं काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर मनूने नवीन पुस्तके खरेदी केली, तर या पुस्तका जो काही अधोरेखित शब्द आहे त्याची विभक्ती कोणती आहे, तर हा याला काहीच विभक्ती राहिली नाही, म्हणजे प्रथमा त्याच्या काय होईल, उत्तर होईल. ठीक आहे. त्यानंतर कर्म ओळखा असा प्रश्न आहे. रेयांसने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले. आम्ही पी वाय क्यूमध्ये सुद्धा बघितला होता आणि असे जे आम्ही व्हिडिओ बघितले होते त्याच्यामध्ये सुद्धा बघितला होता. तर कर्म, रेयांसने वर्गातील फळ्यांवर सुंदर चित्र रेखाटले, याचं कर्म कोणता होईल, तर हा काय आहे, कर्म कोणता होईल, चित्र. काय रेखाटले, चित्र. चित्र काय होईल, त्याच्या कर्म होईल. त्यानंतर बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो, या वाक्यात एकूण किती नामे आहेत, एकूण किती नामे आहेत, तर याच्यामध्ये बघा बेंदूर सण आणि त्याच्यानंतर आपण काय करूया, काय करूया भागात आणि महिन्यात, भागात आणि महिन्यात असे काय येईल, चार याच्या काय होईल उत्तर येईल, म्हणजे चार नामे आहेत. त्यानंतर पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. संकटे याचा लिंग कोणता आहे, आता संकटे है ना, संकटे हा जनरली काय येईल, नपुसक लिंग येईल, पण याच्यामध्ये मला थोडासा कन्फ्युजन आहे, कारण की ती संकटे है ना, ते संकट आणि ती संकटे असा म्हणतो, तर स्त्रीलिंग आणि पुल्लिंग याच्यामध्ये थोडा काय आहे डाऊट आहे. अजी माणूस हो ना जी, प्रत्येक गोष्ट प्रत्येकालाच, पण मला असं वाटतं की नपुसकलिंग असावा, पण स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग हा सुद्धा माझे सिक्स सेन्स म्हणत आहे. आपण याला बघून घेऊया, सध्या याला होल्डवर ठेवूया. त्यानंतर वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते, मडके, पंचके, पुस्तके, फटाके. याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल पंचके, पुस्तके आणि फटाके हे अनेक वचनी आहेत आणि मडके मात्र एक वचनी आहे, म्हणजे त्याच्या उत्तर काय येईल? मडके, कारण की तो एकवचनी आहे, म्हणजे तो काय होईल? विसंगत होईल, वेगळा होईल, गटापासून वेगळा होईल. त्यानंतर मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आम्ही प्रॅक्टिससुद्धा घेतली होती. मी वनवासी, मी वनवासी हे जे काही आत्मचरित्र आहे कोणाचे आहे? जी सिंधुताई सपकाळ यांचे आहे. पर्याय क्रमांक एक असेल. त्यानंतर पत्रलेखनाचं वडीलधाऱ्या मंडळींना, वडिलांना नाही म्हटले तर वड वडिलांना, आई किंवा वडिलांना आपण तीर्थरूप म्हणतो, पण वडीलधाऱ्या म्हटल्या म्हणून तीर्थस्वरूप हा पर्याय क्रमांक एक त्याच्या उत्तर असेल. नंतर पुढीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही? आता तत्सम नाही म्हणजे देसी आहे जी, देसी हा गावठी बिलकुल झोप, झोप हा शब्द काय आहे? तत्सम नाही. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. याच्यामध्ये याच्यामध्ये कविता दिलेली आहे आणि प्रश्न दिलेले आहेत. शेवटचे काही प्रश्न इथे उरलेले आहेत की इथे म्हटले आहे की कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले? सोने पेरून कोण गेले? तर आकाश गेले, पर्याय क्रमांक दोन. कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष्य याच्यातील चुकीची जोडी सांगा म्हणते, चुकीची जोडी सांगा असं म्हटलेलं आहे. त्यानंतर कोवळी सकाळ हा कवी कवितेतून वर्णनानुसार चुकीची जोडी होईल. त्यानंतर वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केले आहे? तर बहरलेल्या शेताचे वर्णन केलेले आहे. पर्याय क्रमांक दोन त्याच्या बरोबर उत्तर येईल. त्यानंतर पुढला दिलेला आहे की ज्ञानचक्षू या शब्दामध्ये एकूण किती वर्ण आहेत? ज्ञानचक्षू याच्यामध्ये आपण विचार करत बसू नये, पण ज्ञानचक्षूमध्ये तुम्ही तर कराल तर एकूण अकरा, पर्याय क्रमांक तुमच्या दोन याच्या काय असायला पाहिजे? उत्तर असायला पाहिजे. त्याच्यानंतर क्षुत्पिपासा या शब्दाच्या योग्य संध्या करा, तर सूक्ष्म प्लस पिपासा म्हणजे पर्याय क्रमांक एक याच्या काय असेल?
वो सफाई करा रहे।
बरोबर उत्तर असेल. त्यानंतर शेवटचे आपण तीन चार प्रश्न वाचलेले आहेत ते आपण बघूया की पुढला प्रश्न म्हण म्हटलेला आहे, विचारलेला आहे की आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? तर हा अकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे, म्हणजे पर्याय क्रमांक याच्या काय होईल? तीन होईल. त्यानंतर अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यातील अयोग्य जोडी काय म्हटलेलं आहे? अयोग्य जोडी कोणती असं म्हटलं आहे? तर गंगा यमुना आणि नद्यांचे उद्गम होत नाही, तर कधी कधी रडणे याला सुद्धा गंगा नमुना यमुना वाहतात असं म्हणतात, म्हणजे ही अयोग्य होईल. त्यानंतर सहसंबंध ओळखा. जसा घुबडांचा घुतकार त्याचा आवाज असतो, तर हंसांचा काय असतो? तर हंसांचा काय असतो जी कलरव असतो, म्हणजे याचं उत्तर काय होईल?
तो मैं क्या बोला हूँ, थोड़ा उनको समझा के लो,
तीन होईल. हे आपण आपल्या अगोदर प्रॅक्टिसमध्ये सुद्धा बघितलं होतं.
उनसे कुछ भी ना जितने भी जानकारी जो भी है सब करवा,
पुढीलपैकी महाराष्ट्र कवी कोणास म्हणतात? आता महाराष्ट्र कवी कोणाला म्हणतो आपण?
और कल लाइटिंग वाले जो है ना देखेंगे,
यशवंत दिनकर पेंढारकर यांना म्हणतो. तुम्ही तुम्हाला किती गुण मिळत आहेत ते नक्की बघा, कारण की आम्ही सटीक उत्तरे तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तो आप क्या करना, बाद में फोन करना, तो उनको बताना, फिर अपन बोलेंगे ना सर को बताते हैं ना क्या है।
आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार.